मुस्लिम समाजाने ईद ए मिलाद निमित्त काढलेल्या रॅलीमध्ये जालन्यात दोन दुकानांची तोडफोड झाली होती. त्यानंतर हिंदू धर्मियांनी एकत्र येत जालना शहरात विराट मोर्चा काढला. अत्यंत शांततेच्या मार्गाने हा विराट मोर्चा नवीन जालना येथील प्रभू श्रीराम मंदिर ते जुना जालना येथील गांधी चमन परिसरापर्यंत काढण्यात आला. जालना शहरात ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांनी एक रॅली काढली होती. मात्र या रॅलीत काही समाजकंटकांनी दोन दुकानांची तोडफोड करत तेथील दुकान मालक आणि नोकरांशी वाद घातला होता. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर हिंदू धर्मियांनी एकत्र येत जालना शहरात आज मूक मोर्चाचे आयोजन केलं होतं. हिंदू धर्मातील हजारो युवक आणि नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. नवीन जालना भागातील प्रभू श्रीराम मंदिर ते जुना जालना येथील गांधी चमन दरम्यान हा मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी वेगवेगळे फलक या मोर्चामध्ये झळकवण्यात आले. तर जालना शहरातील गांधी चमन परिसरात या मोर्चाचा समारोप करण्यात आला. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह सर्वसामान्य हिंदू बांधवांनी उत्स्फूर्तपणे या मोर्चात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हिंदू समाजाचे धनसिंह सूर्यवंशी यांच्यासह मान्यवरांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. तर युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, ज्येष्ठ उद्योजक घनश्यामदास गोयल यांच्यासह अनेकांची या मोर्चात उपस्थिती होती. हनुमान चालिसा आणि आरतीनंतर या मोर्चाचा शांततेत समारोप करण्यात आला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. तर मोर्चादरम्यान जालना शहरात कडकडीत बंद पाळत जालना शहरातील जवळपास सर्वच आस्थापना बंद ठेवण्यात आल्या होत्या. वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा, जिल्ह्यात अनधिकृत वास्तव्यास असलेल्या मुस्लिम नागरिकांची माहिती प्रशासनाला द्यावी, रात्री अनधिकृतरित्या जमा होणाऱ्या लोकांवर कारवाई करावी, पोलिसांची पेट्रोलिंग वाढवावी, अतिक्रमणे हटविली जावी यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. तहसीलदार छाया पवार यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर मोर्चाचा समारोप करण्यात आलाय.